हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज माझ्या एक वाचनात आलं, ते म्हणजे असं की मी सद्गुरूंचं ते नित्य गुरु गुरुवाणी वाचत होते तेव्हा मला असं एक वाचनात आलं की ध्यानाला बसतो आपण, त्याचे काही नियम आहेत का? ध्यान म्हणजे मेडिटेशनला तुम्ही बसता. अर्थात ते खूप नियम पाळायला लागले आपण तर एवढं मग प्रत्येकाला शक्य होत नाही नियम पाळून सगळं करणं. म्हणजे जेवढं आपण सोपं कुठचीही गोष्ट म्हणजे अगदी आध्यात्मिक म्हणजे देवाची असो किंवा आपल्या घरातली असो, जेवढी सोपी असते ना तेवढं आपल्याला करणं पटकन जमतं आणि आपण करतो. त्याच्यात जर खूप असं काही हे केलं की हीच वेळ पाळा, तीच वेळ पाळा, असं जर केलं ना तर मग ती गोष्ट आपल्याला करायला हळूहळू कंटाळा यायला लागतो. त्यामुळे कुठच्याही गोष्टीला म्हणजे सद्गुरूंनी पण हेच सांगितलं आहे की तुम्ही खूप बंधन म्हणजे तुम्ही प्रापंचिक लोक आहात, प्रपंचात प्रपंच करणारे लोक आहात, तुम्ही अशी खूप कुठची वेळ वगैरे पाळू म्हणजे असं पाळली तर चांगलंच आहे, म्हणजे त्याचं जे काही तुम्हाला मिळणार आहे तर ते खूपच चांगलं आहे. पण त्याच्यापासून फायदा फायदा म्हणण्यापेक्षा तुम्हाला ज्या जे तुम्ही कराल त्यातनं तुम्हाला जे श्रेय मिळणार आहे ते चांगलंच आहे. पण तरीही असं वाटतं म्हणजे सद्गुरूंनी सांगितलं की प्रापंचिक लोकांना कुठचंही वेळेचं बंधन नाही, करा हेच महत्त्वाचं आहे, म्हणजे करणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही वेळ पाळून करत बसलात तर चांगलंच आहे, त्या त्या वेळेला जर ब्रह्ममुहूर्तावर उठला आणि केलं तर चांगलंच आहे. पण प्रत्येकाला शक्य होत नाही. समजा आता एखादा माणूस आहे की त्याला म्हणजे बिझनेस आहे काही, तर त्याला रात्री झोपायलाच बारा एक वाजत असेल तर तो सकाळी चार साडेचारला कसा उठू शकतो? नाही उठू शकणार ना. आणि मग त्याला ते सगळं करायला नको वाटतं, कारण शेवटी आपल्या शरीराच्या ज्या काही गरजा आहेत, झोप आहे, काही हे आहे, ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिळालं तरच आपण फ्रेश दिसतो ना. त्यामुळे ह्याला बंधन नाही आहे. हे सद्गुरूंनीच सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या प्रापंचिक जे लोकं आहेत, प्रपंच करणारे लोकं आहेत, ह्यांना हे बंधन नाही आहे. हे बंधन कोणाला असतं की जे अगदी हे असतात म्हणजे ऋषीमुनी वगैरे, हे ह्यांना सगळं नियम पाळून वगैरे करायला लागतं. तर सद्गुरू ह्याच्यात काय म्हणतात ते आपण मी तुम्हाला एकदा वाचून दाखवते. आपण भक्ताने उपासना कधी करावी यासाठी पहाटेची साधना झाली पाहिजे असे बंधन नाही आहे. म्हणजे साधना ही सकाळीच करावी नेहमी, कारण त्याचं कारण पण पुढे सांगितलेलं आहे. पण तरीही तुम्हाला बंधन नाही आहे, कारण तुम्ही प्रपंचात करणारे लोक आहात, त्यामुळे त्या प्रापंचिक ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा कामधंदा, बाकी घरातल्या अडचणी सगळं बघून तुम्हाला करायचं म्हटल्यावर तर शक्य होत नाही. आणि मग अगदीच न करण्यापेक्षा जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुम्ही फ्रेश असाल तेव्हा केलं तर जास्त चांगलं आहे. साधारणपणे पहाटे किंवा ब्राह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी प्रदोष समय ही वेळ उत्तम असते. प्रदोष म्हणजे संध्याकाळी आपण दिवे लाग लावतो, म्हणजे संध्याकाळ झाली की दिवे लागायच्यात, त्या सुमारास स स तुम्ही केलं तर ती वेळ उत्तम असते. परंतु आपल्यासारख्या प्रापंचिक लोकांना वेळेचे बंधन नाही आहे. सद्गुरू पण हेच सांगतात की तुम्ही प्रपंच करणारे लोक आहात, तुमचं कुटुंब असतं, परिवार असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला अडीअडचणी असतात आणि प्रत्येक अडीअडचणीमध्ये तुम्ही वेळेचं बंधन पाळायला लागलात तर त्या साधना तुमच्याकडनं होत नाहीत. म्हणजे तुमच्याकडनं काहीही न होण्यापेक्षा तुम्ही केलेलं जास्त चांगलं आहे. त्यामुळे प्रापंचिक लोकांना वेळेचं बंधन नाही. काळाचा विचार महत्त्वाचा नाही तर कर्तव्य महत्त्वाचे आहे. म्हणजे तुम्ही क की म्हणजे लवकर करता, म्हणजे सकाळी करताय, संध्याकाळी करताय, कधी करताय ह्याला महत्त्व नाही आहे. तुम्ही कर्तव्य जे करता, म्हणजे तुम्हा तुम्ही जे नित्य साधना आज किंवा नित्य हे जे तुम्ही करायला सुरुवात कराल त्यात सातत्य असलं पाहिजे, ते नियमित केलं पाहिजे आणि ते मनापासून केलं पाहिजे. त्यामुळे कर्तव्य करण्याला महत्त्व आहे, तुम्हाला वेळेचं बंधन नाही. पहाटे उपासना कशासाठी करायची असते? म्हणजे पहाटे उठून बरेचसे लोक करतात, नाही असं नाही, पण मग त्यासाठी तुम्हाला लवकर साडेनऊ दहा दहा वाजेपर्यंत वगैरे झोपायला पाहिजे, तेव्हा तुम्ही चार साडेचारला उठू शकता. जर तुमची झोपच पूर्ण झाली नाही तर तुमचा संपूर्ण दिवस म्हणजे असा आळसाच जातो ना. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी म्हणजे तशी बघितलं तर आपल्याला सात ते आठ तास झोप मिळाली पाहिजे, पण जसं वय वाढत जाईल हळूहळू ती झोप कमी होते, पण कमीत कमी सहा तास तरी झोप पूर्ण व्यवस्थित चांगली लागली पाहिजे. त्यामुळे पहाटे उठणं आणि ही साधना करणं नेहमीच चांगलं असतं. तरी पण काय असतं की त्यावेळे घरा ते पहाटे साधना का करायची, त्याचं कारण असं आहे की त्यावेळेला घरातील इतर लोकं झोपलेले असतात. म्हणजे तुमच्या घरात सगळीकडे शांतता असते, बाहेर शांतता असते, गाड्यांचे आवाज नसतात. एकदा तुमचे सकाळी सात साडेसात झाले की सात साडेसात काय अगदी सहा साडेपाच सहापासून गाड्यांचे आवाज यायला सुरुवात होतात. नंतर दूधवाला असतो, पेपरवाला असतो, नंतर आजकाल सोसायट्यांचे पंप चालू होतात, पाण्याचे पंप चालू होतात आणि बरेचसे म्हणजे लोकं उठतात. कुठे कोणाकडे बाई येते भांडीवाली, मग ते भांड्यांचा आवाज येतो, स्वयंपाकघरात स्वयंपाक करायचा असतो, डबे वगैरे द्यायचे असतात, तर मग ते कुकरची शिट्टी, भांड्यांचा आवाज, हे सगळं होतं. मग ह्याच्यात काय होतं की अडथळा निर्माण होतो ना, आपल्याला असं एकाग्र एकाग्र होत नाही मन. त्यामुळे असं वाटतं की म्हणजे ज्या जर तुम्हाला खरंच साधना काही करायची तर तर सकाळी लवकर उठून बसलं पाहिजे. पण सकाळी उठायला जम का सकाळी करायचं ह्याचं कारण हेच आहे की त्यावेळेला घरातले इत इतर लोकं झोपलेले असतात, सगळीकडे शांतता असते आणि त्यामुळे तुझ तुमचं मन एकाग्र व्हायला मदत होते. आणि तुम्हाला जर आयुष्यात काही प्राप्त करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठच्या तरी एका ध्येयाने, एका विचाराने तुम्ही जर ही साधना करताय असं तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर साधकाने निवांतपणा मिळवावा. म्हणजे निवांतपणा असावा की तिथे गडबड गोंधळ नसावी, आरडाओरडा नसावा, शांतता असणं गरजेचं आहे. आता शांतता असणं म्हणजे आपल्याला घरात शांतता मिळणं म्हणजे तुम्हाला सकाळीच उठावं लागेल, कारण संध्याकाळी म्हटलं तरी तुम्हाला काही शांतता मिळणार नाही तेवढी. मग जर तुम्हाला काही साध्य करायचं असेल, तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला सकाळी उठून बसलं पाहिजे. पण तुम्हाला अगदीच जमत नसेल सकाळी उठायला तर तुम्हाला कुठच्याही तुम्हाला वेळेचं बंधन नाही आहे. पहाटे उठून शौच मुखर्मार्जन करून म्हणजे स आपले प्राप्तकालीन जे आपण सकाळी उठल्यावर जे आपले असतात क्रिया त्या सगळं करून ध्यानाला बसावे. ध्यान करताना जवळ घड्याळ ठेवू नये. आता ध्यानाला बसल्यावर म्हणजे सगळं आपलं सकाळचं उरकून म्हणजे त्याला आता आंघोळीचं बंधन नाही. म्हणजे काही लोकांना वाटत असेल की आंघोळ करून बसावं का का कारण ध्यान करतो म्हणजे आपण असं स्वतः असं एकटे बसतो तिथे, काय आपण देवाची पूजा वगैरे करत नाही. त्यामुळे म्हणजे मागच्या एका एक एकदा माझ्या वाचनात आलं होतं की तुम्ही जर उदबत्ती वगैरे लावून बसलात तुम्हाला जास्त चांगलं वाटतं म्हणजे ते. पण बघा म्हणजे तुम्हाला कसं म्हणजे उदबत्ती लावायला अगदी देवाजवळ लावली पाहिजे असं नाही, बाहेर तुम्ही लावू शकता. तर त्या त्यामुळे ध्यान आणि ध्यान करताना जवळ घड्याळ असू नये. कारण आपलं काय होतं माहिती आहे, आपण थोडा वेळ बसतो डोळे मिटून, कारण डोळे मिटून तुम्हाला बसावं लागतं. ध्यान म्हणजे एका गोष्टीकडे एकाग्र म्हणजे सगळं लक्ष तिकडे केंद्रित करावं लागतं आणि शांत बसायचं असतं. मग ह्याच्यामध्ये जर तुम्ही घड्याळ घेतलं, घड्याळाची टिकटिक असले की तुमचं सारखं लक्ष घड्याळाकडे जातं, किती वाजले किती वाजले. आता सकाळी समजा तुम्हा तुम्ही सहाला बसलात आणि तुम्हाला काही थोड्या वेळाने काही काम असेल किंवा कुठे जायचं असेल किंवा काय पुढची काही तयारी करायची असेल तर तुम्ही बापरे वेळ झाली का, वेळ झाली का, वेळ झाली का असं सारखं तुमच्या डोक्यात यायला लागतं. त्यामुळे ते घड्याळ जवळ बस घेऊन बसू नये. ध्यानाला बसताना नेहमी पहाटे उठून बसावे शक्य असेल तर, आणि घड्याळ घेऊन बसू नये. उपासना करताना चारित्र्य व सद सद्विचार सांभाळण्याची गरज असते. म्हणजे जेव्हा तुम्ही ध्यानाला बसता, तुम्ही काही करण्यासाठी बसता, तर त्यावेळेला तुमचे चारित्र्य म्हणजे तुमच्या तुमचं वागणं हे चांगलं असलं पाहिजे नेहमी. कारण दिवसभर तुम्ही वाटेल तसं वागताय, वाटेल त्याला काही वाईट शब्द बोलताय, खोटं बोलताय, नंतर दुसऱ्याला फसवताय, असं जर करून तुम्ही ते ध्यान केलंच किंवा सकाळी उठून बसलात तर तुम्हाला त्या ध्यानाचा फायदा होणार नाही.
काही लोक म्हणतात मन चंगा तो का काठवट में गंगा, म्हणजे माझं जर मन चांगलं असेल तर मला कुठेही गंगा मिळेल, ह्याचा अर्थ असा होतो. हे बरोबर नाही आहे. म्हणजे ते त्यांच्यासाठी म्हणजे ते गुरुदेव पण काय म्हणतायत, आपण करीत करीत असलेल्या अपकृत्याचे ते तात्विक समर्थन असते. म्हणजे त्यांना माहीत असतं की आपण काहीतरी चुकीचं करतोय किंवा हे करतोय, पण तरी पण त्याच्यावर सारवासारव करायची म्हणून हे लोक असं म्हणतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की माझं जर मन चांगलं आहे तर सगळीकडे चांगलंच आहे, पण असं नसतं. तुमचं मन चांगलं नाही, तुमचं कृत्य पण चांगलं पाहिजे त्याच्याबरोबर. नुसतंच तुम्ही मन चांगलं ठेवून उपयोग नाही आहे, तुम्ही केलेलं कृत्य चांगलं पाहिजे, तुमची वागणूक चांगली पाहिजे, दुसऱ्याला फसवलं नाही पाहिजे आणि नेहमी तुमच्या तोंडामध्ये चांगले शब्द असले पाहिजे, दुसऱ्याविषयी आदर असला पाहिजे. नेहमी जर तुम्ही असं वेडवाकडं बोललात किंवा तुम्ही असं दुसऱ्यांना दुसऱ्यांचा काही आदर ठेवला नाही, त्यांना नीट त्यांच्याशी बोलला नाही, तर तुमचं हे सगळं ध्यानधारणा करणं, हे करणं ह्याला काही अर्थ राहणार नाही. मग पहिला आधी तुमचं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे आणि तुमचे विचार सद्विचार असले पाहिजेत, म्हणजे तुमचे विचार एकदम चांगले असले पाहिजेत. तर हे आधी आप आपण आधी स्वतःमध्ये बदल करून घ्यायला पाहिजे. आणि हे जे आहे की मन चंगा तो काठवत में गंगा, ते हे फक्त आपण आपल्या अपकृत्याचं समर्थन कर म्हणजे आपल्यालाच आपण समाधान करण्यासाठी आपणच आपल्याला असं सांगतो किंवा दुसऱ्याला असं सांगतो, म्हणजे मी करतो हे बरोबर आहे असं म्हणायचं असतं त्यांना. पण आपले मन चांगले आहे हे आपण ठरवायचे नसून ते ईश्वराने ठरवायचे आहे. म्हणजे तुमचे मन किती चांगले आहे, तुम्ही किती चांगला आहे, तुम्ही काय करताय, हे सगळं तुमचं तुम्ही नाही ठरवायचं. तुम्ही का कोण आहे ठरवणार आहे ना? तुम्ही जे बोलता ते ते खरं खरं आहे का खोटं आहे हे आपण नाही ठरवायचं, हे देव ठरवत असतो, देव बघत असतो. तुम्ही सबंध दिवस काय करताय, कुठे जाताय, कोणाशी कसं वागताय, खोटं बोलताय, दुसऱ्याला फसवताय, ला लाच लुबाड्या करून पैसे मिळवताय, कसे म्हणजे तुम्ही काय तुमचं हे आहे हे सगळं देवाला माहीत असतं. त्यामुळे तुम्ही हे जे आहे हेच काय आहे ते हे तुम्ही नाही ठरवायचं, ते ईश्वर ते ठरवायचं काम ईश्वराचं असतं. आचार हा परमो धर्मः असे सूत्र आहे. आचार म्हणजे पवित्र असतील, आचार पवित्र असतील तर तुमच्या कर्माला यश येते. आचार म्हणजे काय, आपण म्हणतो ना आचार विचार, म्हणजे तुमचे विचार, वागणूक हे जर पवित्र असेल तर तुम्ही जे कर्म करता, तुम्ही जे काम करता त्याला तुम्हाला यश मिळतं. जर तुमचे आचार विचार चांगले नसतील तर तुम्हाला यश मिळत नाही. आणि तुम्ही त्यावेळेला तुमच्या मनाचं समाधान करून घेतलं आणि तुम्ही कितीही वाजता अगदी सकाळी चार साडेचारला उठून बसलात तरी त्या तुमच्या ह्याचा तुम्हाला कढी काडी मात्रही उपयोग होत नाही. त्यामुळे आधी प्रथम स्वतःला बदला आणि हे करा. नाही तर लोकं काय म्हणतील, काय करायचं आहे, कशाला बदलायचं आहे, काय करायचं आहे, ते ध्यानधारणा करून काय मिळते. ठीक आहे, तुम्ही करून बघा. तुम्हाला जर काही म्हणजे ह्याच्यात तर तुम्हाला पैसा खर्च करायचा नाही आहे कुठे, पण तुम्ही करून बघा, तुम्हाला जर कसं वाटतंय ते बघा. अतोनात फरक होतो, अतोनात फरक होतो की तुम्हाला तुम्ही जेवढं ध्याना ध्यान कराल, जेवढं शांत राहाल, स्वतःच्या आतमध्ये तुम्ही शिरा, आतमध्ये जेवढं शिरून तुम्ही जेवढं स्वतःच्या ह्याच्यात डोकावून बघाल ना, तेवढं तुम्हाला खूप एक छान प्रत्यय येईल. तुम्ही करून बघा. ह्या गोष्टी सांगण्यासारख्या नाही आहेत. कोणी सांगितलं तर कोणी विश्वास ठेवेल नाही ठेवेल. त्यामुळे ह्या गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि करताना सुरुवातीला तुम्हाला यश मिळणार नाही, कारण तुमच्या डोक्यात वेगळे वेगळे विचार असतात आणि त्यावेळेला तुमचं म्हणजे तुमचं सगळं कृत्य सगळं चांगलं पाहिजे, आचार विचार चांगले पाहिजेत. हे सगळं तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला निश्चित यश मिळेल. यश मिळायला वेळ लागला तरी तुम्ही हे जिद्द, म्हणजे हे जिद्द असं नाही म्हणता येणार, पण तुम्ही हे करायचं सोडू नका. सुरुवातीला चुकलं तरी हळूहळू हळू तुम्ही त्या मार्गावर व्यवस्थित जाता आणि हाच मार्ग सगळ्यात चांगला आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही ठरवा, पण मला जे माझ्या वाचनात आलं, चांगल्या गोष्टी आहेत ह्या तुमच्यापर्यंत पोचवाव्या असं मला वाटतं. आणि हे सगळं गुरुदेवांचं आहे, माझ्या सद्गुरूंचं आहे, ते मी तुमच्यापर्यंत फक्त पोचवत आहे की जे काही अज्ञान आहे ते अज्ञान दूर व्हावं असं मला वाटतं आणि जे काही मी चांगलं वाचते ते तुम्हाला पण कळावं असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. बाकी ह्याच्यात माझं काही नाही आहे, हे सद्गुरूंचे विचार आहेत. परत एकदा मी म्हणते, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.